नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आरती गुप्ते, Rangazep यूट्यूब चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर सचिन श. देशपांडे यांनी लिहिलेली एक सुरेख कथा सादर करते. पण त्यापूर्वी आपली नेहमीची सूचना की जर आजचा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबच्या कॉमेंट सेक्शनमध्ये कथा कशी वाटली हे जरूर कळवा, कारण मी तुमच्या कॉमेंट्सची खूप वाट बघत असते. तर जरूर कॉमेंट्स करा आणि चॅनेलला जर नवीन असल्यास जरूर सबस्क्राईब करा. सचिन श. देशपांडे यांची वर्तुळ, त्याचप्रमाणे टाहो आणि तसंच दोघे ह्या तीन कथा मी आत्तापर्यंत सादर केल्या आहेत, ज्या रसिकांना अतिशय आवडलेल्या आहेत आणि माझी खात्री आहे ही आजची कथासुद्धा तुम्हाला खूप आवडेल. तर ऐकूया आपण. कथेचं शीर्षक आहे प्रपोज. सदानंद राजे, नुकतीच वयाची 60 ओलांडलेले, वय वर्ष 62 चालू, टू बी व्हेरी प्रिसाईज. नावाशी इमान राखत सदा आनंदी असणारे की तसं दाखवणारे. सेल्स टॅक्समधून 2-1 वर्षापूर्वीच मानाने रिटायर झालेले, चांगलीच मिळकत जवळ बाळगून असलेले सडाफटिंग असे सदानंद राजे. सडाफटिंग हे त्यांचं करंट स्टेटस बरं का, नाहीतर अगदी 27व्या वर्षी आईबाबांच्या साक्षीने मुलगी वगैरे बघून लग्न केलं होतं त्यांनी. लग्नानंतर 2 वर्षाच्या आतच पाळणाही हलला होता, मुलगा झाला होता. पण तरीही आत्ता ह्या क्षणी म्हणाल तर सदानंदराव एकटेच होते. साधारण 25 एक वर्ष छान नीट नेटका संसार करून सदानंदरावांच्या पत्नी संध्याबाईंनी एक्झिट घेतली होती. त्याआधी 2-1 वर्ष त्या अंथरुणाला खिळून होत्या. तेव्हा सदानंदरावांनी आणि त्यांचा लेक स्वराज या दोघांनी खूपच मनापासून सगळं केलं होतं संध्याबाईंचं. त्या गेल्या तेव्हा खुश वगैरे नव्हतं झालं काहीच बापलेकांचं अजिबातच. उलट 4-1 महिने सदानंदराव जरासे डिस्कनेक्टच होते. त्यानंतर स्वराजने त्यावेळी खूपच मदत केली होती त्याच्या बाबांना पूर्ववत होण्यासाठी. IT मध्ये असलेल्या स्वराजला एक खूपच चांगली अपॉर्च्युनिटी चालून आली होती, हैदराबादच्या एका फॉरेन कोलॅबोरेशनच्या नामांकित सॉफ्टवेअर कंपनीमध्ये. आणि बाबांना एकट्याला सोडून कसं बरं जावं ह्या विचारात असलेल्या स्वराजला सदानंदरावांनीच निश्चिंत करत तसं जबरदस्तीच धाडलं होतं.
गेली 8 वर्ष हैदराबादलाच होता स्वराज. दोन एक वेळा वर्षभराकरता सिंगापूर तर एकदा लंडनलाही जाऊन आला होता. एकंदरीत मस्त सेट झाला होता स्वराज. 31-32 वर्षाच्या स्वराजच्या मागे आता लग्नासाठी लकडा लावायला सुरुवात केली होती सदानंदरावांनी. पण AVPसाठी प्रमोशन ड्यू आहे माझं, ते मिळेलच आता वर्षभरात, मग नक्की करेन लग्न, असं म्हणत स्वराजनी थोपून धरलं होतं सदानंदरावांना. पण आजकाल मात्र काही वेगळंच सुरू केलं होतं स्वराजनी, ज्याचा धसकाच घेतला होता सदानंदरावांनी. असं तर अशा तऱ्हेने सदानंद राजे आत्ताच्या घडीला कंप्लीट सडाफटिंग होते. ठाण्याच्या पाचपाखाडी एरियातलं जस्मिन अपार्टमेंटच्या आपल्या 2 BHK सुसज्ज टेरेस फ्लॅटमध्ये एकटेच राहत होते सदानंदराव. भरपूर वाचन, सोशल साईट्सवर लेखन, गाण्यावर बेसुमार प्रेम आणि खाण्यापिण्याचे बेहद्द शौकीन अशा सदानंदरावांचा वेळ चुटकीसरसा सरत असे. दिवस खायला उठणं वगैरे ह्या वाक्यप्रचाराबाबत ते पूर्णतः अनभिज्ञ होते. अशी अर्थात सदानंदरावांनी स्वतःची ठाम समजूत करून घेतली होती. तर त्या दिवशी अगदी सकाळपासूनच पाऊस लागला होता, संततधार. दुपारी 2 नंतर तर कमालीचा जोर वाढला पावसाचा, म्हणजे अगदी भयावहच. सदानंदरावांचा हा खूप आवडता मोसम. मस्त टेरेसमध्ये खुर्ची टाकून बसायचं आणि समोरच्या टीपॉयवरती पाय ठेवून पसरायचं. दूरवर दिसणारे डोंगर, झाडी, हिरवळ असं सगळं निरखत त्यांच्यात स्वतःला हरवायचं. त्या दिवशीही बाहेर वाढणाऱ्या पावसाच्या जोराबरोबरीने आज सदानंदरावांचा मूडही रंगीन होत चाललेला. त्यांनी पटकन किचनमध्ये जात कढईत तेल गरम करत ठेवलं. 2 कांदे चिरले उभे आणि 2 अंडी उकडून ठेवली. 4-5 मिरच्या धुवून घेतल्या. मस्त कांदा आणि मिरचीची भजी काढली आणि त्यांनी प्लेट भरून उकडलेल्या अंड्याचे 2 भाग करत त्यावर मीठ, मिरपूड, तिखट असं सगळं भुरभुरवलं त्यांनी आणि दोन्ही प्लेट घेऊन ते टेरेसवर आले. तोंडाने शीळ घालणं एकीकडे चालूच होतं.
त्यांनी प्लेट्स टिपॉयवर ठेवत सदानंदराव पुन्हा आत गेले आणि मग सिग्नेचरची अर्धी राहिलेली बाटली, गार पाण्याची बाटली आणि ग्लास असं दोन्ही हातात धरून घेऊन आले ते. खुर्चीवर बसत त्यांनी एक पेग बनवला. समोर दिसणाऱ्या डोंगराला चिअर्स केलं आणि पहिला घोट घेतला. आ हा हा, आयुष्याच्या उतरणीला आणि काय हवं असा विचार येतोय न येतोय त्यांच्या मनात, तोच त्यांचा मोबाईल वाजला. त्यांनी घड्याळात पाहिलं, 6 वाजताच स्वराजचा फोन. देवा, पुन्हा तेच की काय असं म्हणत त्यांनी कॉल उचलला. बाबा बरे आहात ना? हो, एकदमच टिपटॉप. तिथे पाऊस पडतोय बेदम असं ऐकलं, पण जरा बेतानी. Yes mister Sherlock Holmes. बरं ठेवू? एक सेकंद, एक सेकंद बाबा. बेताने अशा करता म्हणतोय की एक बाई येतील आत्ता घरी. अरे बाई, तुला काही लाज लज्जा? हा? अहो अहो बाबा, ऐका जरा, मी काय म्हणतोय ते ऐकून तर घ्या. माझी एक खूप जवळची मैत्रीण आहे, मेघना झारापकर. अहो तिची आई नौपाड्याच्या पोलीस ठाण्यामध्ये काही कामानिमित्त आलेली होती. She is a social worker. तर त्यांचं तिथलं काम खरं म्हणजे आटपलं, पण आता त्या पुरत्या अडकल्यात हो. म्हणजे ट्रेन्स पूर्ण बंद झाल्यात, ओला उबर काही अवेलेबल नाही आहेत आणि रेग्युलर टॅक्सी ऑटोवाले कोणी यायलाच तयार नाही आहेत. अशा परिस्थितीत आता त्या एकट्या सायनला कशा जाणार हो? म्हणून मेघनानी मला फोन केला आणि मी तिला आपलं परस्पर सांगितलंय की तिच्या आईला आपल्या घरी पाठवायला. अरे तू काही वेडा विडा? कर्म माझं, वाजली बेल, आली वाटतं आजी. अहो आजी नाही, आई, आई आहे हो तिची. अरे चूप, तू चूप बस, सत्यानाश केलास तू सगळा. ठेव आता फोन, सगळा मूड गेला माझा. सदानंद रावांनी घाईमध्ये आवरायला घेतलं, पण लगेच विचार आला त्यांच्या मनात की अपना खुद का घर है बॉस, डरने का काय को. म्हणून त्यांनी बनियनवर टी शर्ट चढवला. पण तेवढ्यातही एक जाणवलं मात्र त्यांना की बाहेर उभ्या असलेल्या त्या बाईंनी दुसरी बेल नाही मारली, म्हणजे आगाऊ नसावी बाई.
ह्या विचारातच त्यांनी दरवाजा उघडला आणि समोर उभ्या होत्या त्या बाई. प्रसन्न हसत, नमस्कार करत, चंदेरी काळ्या केसांचा बॉयकट, कपाळावर 4 आण्याच्या आकाराचा कुंकवाचा गोल, जे भिजल्यामुळे किंचितसं ओघळलं होतं उजव्या भुवईपर्यंत. गालांवर नि गळ्यावर पावसाचे काही थेंबही बिनदिक्कत पसरले होते, पहाटेच्या गवतावरील दवाप्रमाणे. नाकात एक छोटी रिंग, दोन्ही कानात दोन मोठ्या रिंगा, गळ्यात एक मोठ्या मण्यांची माळ, गळ्याला बऱ्यापैकी चिकटूनच कॉटनची मरून रंगाची साडी, काळ्या रंगाचे काठ असलेली, काळ्या रंगाचा ब्लाऊज, खांद्यावर एक ऑफ व्हाईट अशी झोळी, उजव्या मनगटात एक स्लिम रिस्टवॉच तर डाव्या मनगटात एक नाजूक कडं, पायात काळ्या रंगाच्या मध्यम हिल्सच्या चपला, लख्ख गोरा रंग आणि भरीस भर म्हणजे डोळ्यात आटोपशीर काजळ. सुपर अट्रॅक्टिव्ह होत्या बाई. आणि त्या हसऱ्या जीवनीमुळे जोडलेल्या लांब सडक बोटांमुळे तर चार चांद लागले होते त्यांच्या सौंदर्याला. हे सगळं एवढं निरीक्षण जेमतेम अर्ध्या मिनिटात आटोपून सदानंदरावांनी प्रत्युत्तरादाखल हात जोडून तोंडावर हास्य आणलं आणि प्लीज कम असं म्हटलं बाईंना. आत येत असतानाच बाईंनी स्वतःच्या अंगावर हलक्याशा मारलेल्या परफ्यूमच्या मंद सुवासानी सदानंदरावांच्या मनाचा हलकेच ताबा घेतला. लेकाचा फोन ठेवताना जरा गुस्स्यातच असलेले सदानंदराव आता मात्र चांगलेच विरघळले होते. सुंदर दिसणाऱ्या व्यक्तीच्या तोंडावर जर का माजोरडे भाव असतील तर तिच्या इतकी कुरूप कोणीच नसते जगात. आणि उलट पक्षी जर बेताचीच दिसणारी व्यक्तीही जेव्हा प्रसन्न भाव चेहऱ्यावर ठेवत सामोरी येते तेव्हा तिच्या इतकी सुंदर तीच असते, असं सदानंदरावांचं मत होतं. आणि इथे तर 2 प्लस होते, सुंदर चेहरा आणि प्रसन्न हास्यही. मी मंजिरी झारापकर, मेघनाची आई. स्वराजनी तुम्हाला कल्पना दिलीच असेल मे बी. सो सॉरी हा, मला खरंच कळेना अहो कुठे जायचं, काय करायचं. मग लेकीला फोन केला तेव्हा तिने हा ऑप्शन सुचवला, म्हणजे मेघना आणि स्वराज अगदी खासम खास एकमेकांचे. पण म्हटलं असं थेट जाऊन धडकायला नको नाही का.
आधी तुमची रीतसर परवानगी मिळून दे आणि मग 20 एक मिनटं मी तिथेच उभी होते. ही तुमच्यातली फोनाफोनी आटपेपर्यंत मेघनानी कन्फर्म केलं की तुम्हाला प्रॉब्लेम नाही आहे आणि मग मी आले. पाणी घ्या, दमला असाल इतकं बोलून. सदानंदराव म्हणाले. हो, सॉरी हां, म्हणजे अच्छा, म्हणजे तुम्हाला परस्पर सांगूनही टाकलं का की मला काही प्रॉब्लेम नाही आहे? काही बोललात का? नाही, मी विचारतोय की भजी खाणार का तुम्ही? आत्ताच केली होती मी चकणा, I mean अशीच जरा टाइमपास म्हणून. ती दिसली मला आत आल्या आल्या आणि तो ग्लासही दिसला, अगदी मधोमध ठेवलेला. कदाचित मी आले म्हणून केलेला लपवायचा विचार बदलून हू केअर्स हे मला दाखवून द्यायला ठामपणे अगदी मध्यभागी ठेवलेला. बरोबर ना? काय खोटं बोलणार आता. या मग, जॉईन मी. <laughs> शुअर, पण फक्त भजीपुरती या, बाकी ते ड्रिंक्स वगैरे चालत नाही. बरं, मग दुसऱ्याने घेतलेला? अगदी अगदी. You please proceed, you please proceed with your further plan. Sadanandrao आणि मंजिरीताई हॉलला जोडून असलेल्या टेरेसवर तिथे गेले. पावसाचा जोर काही कमी व्हायचं नावच घेत नव्हता. सदानंदरावांनी खुर्चीवर बसत एक घोट घशाखाली सरकवला तर मंजिरीबाईंनी एक भजं उचलत सदानंदरावांच्या बाजूला अंतर सोडून ठेवलेली खुर्ची पकडली. सुरेखच हो, भजीच्या कालवलेल्या पिठात मोहन वगैरे घातलेत, अगदी कळतंय. छान कुरकुरीत झाली आहेत, मस्त मस्त. पुन्हा चवीला ओवाही घातलाय, म्हणजे तब्येतीलाही जपताय तर स्वतःच्या. छान छान. स्वयंपाक येतो वाटतं सगळा? अरे तुम्ही जे सांगाल ते. 10 वर्षापूर्वी आमची ही गेली आणि तोपर्यंत कधी चहा करायची वेळ आली नव्हती माझ्यावर. स्वयंपाक करून लेकाचं आणि स्वतःचं पोट भरायची माझ्यावर पाळी आली. सुरुवातीचे 5-6 महिने खाल्लं कच्चं बिच्चं, पण मग लागलं जमायला हळूहळू. आणि आता तर कुठल्याही अन्नपूर्णेला एक फाईट देऊ शकतो बरं का मी. Good good. हे ड्रिंक्स रोजचं की आज स्पेशल या मुसळधार पावसाला समर्पित?
खोटं सांगायचं तर आज माहोलच आहे तसा म्हणून, आणि खरं सांगायचं तर माहोल रोजच असतो. अहो, दुरावलेली बायको आठवत राहणं, दूर असलेल्या लेकाची आठवण येत राहणं, कायम जवळ असलेले गुलजार, आरडी, किशोर, जगजीत आणि हा एकांत. 2 राऊंड्स तरी होतातच रोजच्या. ग्लास उचला ना, दिसली तुमची ती 2 बोटं काळी पडली आहेत पहिल्या पेराशी. दम मारो दम सुद्धा का? नाही म्हणजे तुमचंच घर आहे, पण मारायची असेल तेव्हा सांगा, कारण मी आपली आत जाईन, मला नाही सहन होत. नाही, सोडली आहे कधीचीच. बरीच ओढायचो. बायकोला कॅन्सर डिटेक्ट झाला नि वाटलं साला आपल्या कर्माची शिक्षा तिला मिळाली. 15 वर्ष होऊन गेली, बोटही नाही लावलंय सिगरेटला. खूप मिस करताय ना मिसेसला? अँड it's but obvious. आपले गुलजार साहेबही म्हणतातच की थम के रह जाती है जिंदगी जब जम के बरसती है पुरानी चांदे. कठीणच असतं हे असं एकट्याने मागे राहणं. नाही समजू शकते मी. तुम्ही, I mean sorry but तुम्ही, yes yes, since last 14 years. मेघना 14 वर्षाची होती फक्त. खूप हार्ड लाईफ होतं. एक वय न ओसरलेली आणि एक वयात येऊ घातलेली, बंद घरात, तेही आपल्याच उघड्यावर पडलोय असं वाटायचं. आपलीच इस्टेट असल्याप्रमाणे वागणारे पुरुष असे पाहिले आणि वृथा आदर देत पदर पडण्याची वाट बघणारे पुरुषही पाहिले. हे NGOतलं काम पहिल्यांदा तर फक्त एवढ्यासाठीच स्वीकारलं की इथे पोलिसांशी संपर्क वाढतो. नंतर अर्थातच खऱ्या अर्थाने ह्या समाजसेवेची गोडी लागली आणि मग झोकूनच दिलं कामात. मी स्वतःला यात झोकलं, उभी राहिले दटून, लेकीकडे बघून आपसुकच खंबीर होत गेले मी. आणि मग भोवतालच्या पुरुष मंडळींचीही दृष्टी आपोआप बदलली. आपले भटसाहेब म्हणतात ना, जीवनारे एकदाही मी न टाहू फोडला, पाहणाऱ्यांचेच डोळे शेवटी पाणावले. तसंच काहीसं झालं माझं.
खरंच कौतुक आहे तुमचं. मी आत्तापर्यंत एकटं पडल्याचं फारच भांडवल करत होतो, पण मी पुरुष आहे, त्यातून बापही एका पुरुषाचाच आहे. म्हणजे किती कमी खडतर वाट होती माझी तसं पाहिलं तर. पण मी उगीच दारूत बेगडी आधार शोधत राहिलो. आता यापुढे नाही घेणार तुम्ही असा दारूचा आधार का? I mean, असं कसं काय म्हणू शकता तुम्ही? अहो, तुमच्या लक्षात आलंय का? गेला तासभर आपण बोलत आहोत, पण तुम्ही फक्त एकच घोट घेतलाय आत्तापर्यंत, आणि तो ग्लास तसाच्या तसा हातातच आहे तुमच्या. ही माणसाची टेंडन्सीच असते हो. अहो, स्वतःचं एकटेपण कुरवाळत बसणाऱ्या त्याची हवाच निघून जाते जेव्हा त्याला त्याचं दुसरं कोणीतरी दिसतं जे त्याच्याहून अधिक एकाकी आणि तरीही त्याच्याहून अधिक आनंदी. मग तो आपल्या एकटेपणाच्या गळ्यात पट्टा अडकवून बांधून ठेवतो ते खुंटीला. आता बघा, पाऊस पूर्णपणे थांबलाय, अर्धा तास होऊन गेला, पण कळलं देखील नाही आपल्याला. निघायला हवं आता हळूहळू. ट्रेन्सही सुरू होतीलच बहुधा आता. चान्स तर घेऊन बघायलाच हवा. येस, चान्स तर घेऊन बघायलाच हवा. तुम्ही माझ्याशी, I mean, स्पष्टच विचारतो, to hell with that, I mean, तुम्ही माझ्याशी लग्न कराल? तुम्ही गेल्यावर मी पुन्हा एकटा पडेन आणि मला खरंच नाही राहायचंय असं आता एकट्याने. दारूच्या घोटाला स्वर्गसुख मानत होतो मी, स्वतःला मोठा शेफ समजत होतो, पण आपल्या कोणाकडून जेवणच काय, साधा चहा सुद्धा मिळाला नाही तुम्हाला गेली 10 वर्ष. पण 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 काय? पण तुम्ही म्हणालेत ना की तुमची लेक मेघना आणि आमचा स्वराज खूप खास आहेत एकमेकांचे. म्हणजे म्हणजे ते स्टेडी वगैरे आहेत का एकमेकांसोबत? नाही, तसं असेल तर सगळं तर साला आपल्यालाच सॅक्रिफाईस करणं आलं ना. सॉरी हां, म्हणजे हे असं माझं वारू ना असं आधीच उधळतं बघा. Relax relax. मेघना आणि स्वराज दोघांनी एकमेकांना पाहिलंही नव्हतं आजपर्यंत. स्वराज गेले 6 महिने तुमच्या मागे लागलेला आहेच ना दुसरं लग्न करण्यासाठी, तुमचा एकाकीपणा दूर व्हावा ह्या एकमेव हेतूनी. पण तुम्ही मात्र अजिबातच त्याला काहीच दाद लागू देत नव्हता. तो जे स्थळ सुचवत होता तुम्हाला तीच मी, मंजिरी झारापकर. अहो निदान नाव तरी ऐकून घ्यायचं होतं लेकाकडून. आणि मी सायनला नाही तर इथून 2 गल्ल्या सोडून राहते, आशियाना अपार्टमेंटमध्ये. पण बाकी सगळं मात्र खरं आहे हं माझ्या बाबतीतलं. म्हणजे कथा बनवली असेल आम्ही, पण व्यथा बनावट नाही. खरंच सॉरी हं, पण मला हे नव्हतं करायचं. या मुलांनी एकत्र मिळून हा कट रचला. सीधी उंगली से घी वगैरे असे डायलॉग्स ऐकवला मला आणि सो सॉरी. अहो पण तुम्हाला राग तर आला नाही ना? तसं असेल तर तुमचं प्रपोजल तुम्ही मागे घेऊ शकता. एक minute, what did you say? मेघना आणि स्वराज दोघांनी एकमेकांना पाहिलंही नव्हतं आत्तापर्यंत? What do you mean by that? म्हणजे आज पाहिलं त्यांनी? आज भेटले ते? म्हणजे स्वराज इथे ठाण्यात आलाय? आमच्याच घरी बसलेत तिघं. तिघं? हो, मेघना, स्वराज आणि तुमच्या सासूबाई. फोन करायला सांगितलंय तुम्हाला निर्णय झाल्यावर. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना खात्री होती माझ्याबद्दल की मी तुम्हाला प्रपोज करणारच? त्यांना खात्री होती माझी की मी तुम्हाला मला प्रपोज करायला लावणारच म्हणून. सदानंदरावांच्या आव असल्या तोंडाकडे बघून मंजिरीबाईंना हसूच फुटलं. सदानंदरावांना कळलं बहुतेक की आपण वेडे दिसतोय म्हणून. मग तोंड मिटत पुन्हा आणि मोठं उघडलं त्यांनी ते गडगडाटी हसण्यासाठी. सुरुवातीला टीपॉयच्या छातीवर टेचात उभा असलेला तो ग्लास आता खाली जमिनीवर उभा होता टीपॉयच्या पायाशी, दीनवाणा, अर्ध्याहूनही अधिक उरलेला आणि आता कदाचित नाही नक्कीच तसाच्या तसाच बेसिनमध्ये ओतू दिला जाणारा. धन्यवाद.